इथे मी हे अद्रक घेतलेलं आहे आणि याच्यावरची ही सगळी साल काढून घेणार आहे आणि याच्या आतमध्ये जे माती साठलेली असती ती मातीही मी काढून घेणार आहे आणि या छोट्या किसणीच्या सहाय्याने मी बारीक करून घेणार आहे, ती किसून घेणार आहे. नमस्कार, Sumitra's Tadka Marathiमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आलेपाकची वडी. यासाठी इथे मी एक वाटी आलं हे किसून घेतलेलं आहे आणि इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे आलं मी या किसणीवर किसून घेतलेलं आहे. इथे मी आता गॅसवर कढई ठेवून गॅस चालू केलेला आहे. आता याच्यामध्ये मी हे जे गूळ घेतलेला आहे एक वाटीचा, तो गूळ याच्यामध्ये मी टाकणार आहे. गॅस बारीक करून घेतलेला आहे आणि आता या गुळामध्येच मी हे जे आलं किसलेलं आहे ते याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे, चांगलं परतून घेणार आहे. गॅस आता थोडासा वाढवून घेणार आहे. हा पाक चांगला घट्ट असा शिजवून घ्यायचा आहे. आलं आणि गूळ या वस्तू तर दोन्ही आपल्या घरामध्ये नेहमीच असतात, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये ही आलेपाकची वडी घरात करायला खूपच सोपी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण ही वडी घरात नक्कीच करू शकतो आणि केलीच पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला हे प्रत्येकाच्या घरामध्ये कोणाला ना कोणाला तरी हे आजार होतच असतात. सतत हे हलवत राहायचं आहे. या आलेपाकामध्ये इथे मी ही ज्येष्ठमधाची पावडर आणलेली आहे. ही ज्येष्ठमधाची पावडर जी आहे ती मी आता याच्यामध्ये 2 चमचे टाकणार आहे. 2 चमचे ही ज्येष्ठमधाची पावडर ती मी याच्यामध्ये टाकते. हे चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असा हा पाक घट्टसर होऊन द्यायचा आहे. हे ज्येष्ठमधाची पावडर टाकल्यामुळे या आलेपाकाला एक छान वेगळी अशी चव येते आणि खूप छान होतो असा हा आलेपाक तयार होतोय. हा आलेपाक काही हानिकारक नाही, आपण घरातल्याच वस्तू याच्यामध्ये घातलेल्या आहेत. ज्येष्ठमधाची पावडर तुम्ही तुमच्या इच्छेवर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे होती म्हणून मी ती याच्यामध्ये टाकली. इथे हा आलेपाक तयार झालेला आहे. आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे. इथे या ताटाला मी काही तूप वगैरे काही लावलेलं नाही आहे, असंच याच्यामध्ये ते आलेपाकचा जो पाक तयार केलेला आहे तो याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता याच्या थंड झाल्यावर वड्या पाडून घेणार आहे. गूळ काळा असल्यामुळे हा आलेपाक असा काळसर दिसत आहे. पावसाळा सुरू झाला की प्रत्येक घरामध्ये सर्दी, खोकला, घसा खवखवणे अशा अनेक तक्रारी चालू होतात. तर अशा तक्रारींवर एक सोपा उपाय म्हणून आपण आलेपाकची वडी तयार करणार आहोत. ही वडी घरगुती असल्यामुळे याचे कुठलेही दुष्परिणाम होत नाहीत आणि ही आपल्याला वडी हवाबंद डब्यामध्ये ठेवली की ती आपल्याला महिनाभर वापरताही येते. आता या आलेपाकच्या वडीमध्ये नुसताच गूळ आणि आलं याच्याबरोबर अजूनही एक पदार्थ मी टाकलेला आहे. त्या पदार्थामुळे या वडीची चव अजूनही छान लागते आणि त्याचा रंग थोडासा काळपट दिसतोय. चला तर मग पाहूया ही वडी कशी बनवायची आणि तो पदार्थ कोणता आहे जो मी टाकलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता याच्या मी वड्या करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता इथे छान अशा या आलेपाकच्या वड्या तयार झालेल्या आहेत. याच्यामध्ये ज्येष्ठमध असल्यामुळे आणि काळा गूळ असल्यामुळे या कलरला अशा दिसत आहेत, पण चवीला खूप छान लागतात. इथे मी याच्या छोट्या छोट्या अशा वड्या तयार केलेल्या आहेत. हे पहा, या वड्या थंड झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवायच्या आहेत. महिनाभर तरी या वड्या फ्रीजमध्ये राहू शकतात किंवा फ्रीज जरी नसला तरी बाहेरही या वड्या महिनाभर तरी राहू शकतात. तुम्ही असंच आलेपाकची वडी तयार करून पहा आणि चवीला कशी होते ते नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.